मागील दोन दिवसात पावसाने राज्यात धुमाकूळ घातलाय. जवळपास पंधरा लाख एकरवरील पिकांचं पावसानं नुकसान झालंय. राज्यात आज आणि उद्या पावसाचा जोर राहणार आहे. त्यातही आज कोकण, घाटमाथा आणि पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर येत्या काही तासात राज्याच्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई आणि पालघर तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अति जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धुळे, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलाय. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही ढगाळ हवामानासह आज काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तर रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर आणि नंदुरबार तसेच कोल्हापूर, सातारा, नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलाय. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये तसेच नाशिक आणि धुळे जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे.